महिला त्यांच्यामुळे हे विजय मिळवलेला आहे. आणि आता आलेले ह्या चौदा गाव चाळीस गावाच्या महिला, पण हा विजय फक्त महिला आणि महिला आणि तरुण पोरं जी आमच्यासोबत होती ती, ब- बाकी लोकांचं परमेश्वर झालं.
हा, अ, बोगदाचा जो मुद्दा घेतला होता साहेबांनी प्रचारात, तर त्याबाबत काय मत आहे तुमचं?
ते राजकीय मत
साहेबांना विचार.
तुमचं प्रोटेक्शन चालू आहे, तुमचं प्रोटेक्शन.
आता पूर्वाताई किंवा तुम्ही स्वतः किंवा तुमच्या सगळ्या सहकारी महिलांनी जो प्रचारात हिरारीन भाग घेतला, त्याचा सुद्धा यामध्ये विजयामध्ये काही मोठा वाटा म्हटलं तरी चालेल का?
खारीचा वाटा तर प्रत्येकाचाच असते.
ओके,
त्या सगळ्या महिलांचा आहे, त्यात माझा असेल, माझ्या मुलीचा असेल, ह्या सगळ्या माझ्या समोरच्या महिलांचा असेल, ज्या बघितल्या नाही त्या महिलांचा असेल, ज्या आयुष्यात कधीच भेटल्या नाही त्या, तो वाटा कधी विचारावा नाही किती टक्के आहे. सगळ्यांचं प्रेम हाच त्यांचा वाटा.
वाटा आहे का?
माननीय किरणताई वळसे पाटील साहेबांचा.
आनंद म्हणजे काही दागदुख होती का?
अजिबात नव्हती.
नव्हती का? तुमचा अंदाज काय होता, किती मतांनी निवडून येतील साहेब किंवा काय
माझा तर एक मताने आलं असतं तरी चाललं असतं, पण होतं मत आमचंच.
होतं ना? आणि
अरे बच्चा बच्चा कहता है नामदार दिलीपराव वळसे साहेबांचा.
लाडकी बहिणीमुळे काय फायदा झाला का?
लाडक्या बहिणीने तारून नेलं कोपऱ्यापासून.
नेलं का?
रांजणगाव, रांजणगाव,
हा विजय बहिणांचाच आहे.
रांजणगाव रांजणगाव महिला मेळावा, रांजणगाव गटाची लाज राखली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नाही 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 असं नाही म्हणतायत. आंबेगावच्या प्रत्येक आंबेगाव आणि बेचाळीस गावच्या प्रत्येक महिलांनी लाज राखली आणि मतदान केलं. पुरुषांनी काय केलं त्यांचं त्यांना माहीत आहे, पण मी खरं खरं सांगते जे काय नाही, चांगला पोरगा आहे.
काय कसं वाटतंय? हा
फक्त त्याला मी एका आपल्या मंदिरमध्ये बोलली होती, तुला पण आशीर्वाद.
हा
राजाभाऊ होता त्याला म्हणलं तुला पण आशीर्वाद.
हा
सुरेश निगुट सुरेश होता त्याला म्हणलं तुला पण आशीर्वाद. पण येऊन तर माझा नवराच निवडून येईल विश्वास. हे माझा पहिल्या दिवशीचा विश्वास होता, हा शेवटच्या मताच्या पर्यंत होता.
होता ना?
आणि कोणाबद्दल वाईट बोलावं नाही, आप साहेबांची शिकवण आहे आणि आपले संस्कार आहेत. त्यामुळे देवदत्ताला पण शुभेच्छा माझ्या आयुष्यात.
शुभेच्छा ना. ओके.
दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा. नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा.